घोड्यात घोडा कोणाचा, घोड्यात घोडा बिरदेवाचा, चारीन पाय नेवरा, शेपेलान चावरा, गळून गळ बांडा, खोगराला झेंडा, घुंगराची खनखन, सवाईचं देवमन, कपाळ्यान चंद्रान डोळ्याला गारुडा, तिथं मखमलपट्टी वर बसले बिरदेव जगजेठी, टाकून सवारी आले घटप्रभाच्या तीरी, गावंते घोड्यागिरी, बिरदेव बसले डोंगरावरी, तिथं बसून देवकरी चिंतन, बसून तपाला जातो मूळ रूपाला, अशांत येळेला देव बोले दुलडीच्या म्हाळ्याला, भुयारात जाऊन तप देतो मांडून, कात देतो टाकून, तू सेवा कर बाहेरून, आलं कोणी चालून त्याला धर थांबून. श्री क्षेत्र Sakur biroba देवस्थान, मुख्यस्थान उत्तर महाराष्ट्र येथील मौखिक साहित्य वानओव्यांरूपी कथा सांगणारा ऐतिहासिक घोडेगिरी स्थान निर्माण कसे झाले, बिरदेवाने तप का केले अशी माहिती सांगणारा आपल्याला हा वान मी सांगितला थोडक्यामध्ये. खूप मोठा वान आहे हा, त्याचं विश्लेषण करून सांगतो. श्री बिरोबा देव घोडेगिरी डोंगरावर भुयारामध्ये तपाला बसले. बिरोबा देवांनी यापूर्वी मुरगुंडीमध्ये बारा वर्ष तपश्चर्या केली आणि दुसरी बारा वर्षाची तपश्चर्या त्या ठिकाणी घोडेगिरी डोंगरामध्ये केली. आपल्या चैतन्यपदाला प्राप्त होण्यासाठी बिरदेवांनी त्या ठिकाणी तप केलं. ज्यावेळेस बिरदेव तपाला बसले त्यावेळेस बिरदेवांनी म्हाळोबाला सेवेसाठी दुलडीवरून पायी चालत येण्यास सांगितलं. म्हाळोबांनी अथक प्रयत्न करत, परिश्रम करत दुलडी दापूर सोडून घोडेगिरीला आले आणि त्या ठिकाणी बारा वर्ष आपल्या गुरूंची सेवा केली भुयाराच्या बाहेरून. बारा वर्ष झाले बिरदेवांना चैतन्यपद प्राप्त झालं, मानवी देहावर विजय मिळवला आणि बिरदेव ब्रह्मनादात लीन झाले. ते काही केले तप सोडण्यास तयार नव्हते आणि याचाच फायदा घेऊन गजलिंगावर रेडासूर या दैत्याने आरदूळ मांडला. त्यांचा त्रास जनतेला खूप भयानक रीतीने होऊ लागला. साधू संत त्रासून गेले आणि शेवटी त्यांनी पंढरीच्या विठ्ठलाला साकडे घातली की बाबा रे, या दैत्यांचा बंदोबस्त करा. पंढरी पंढरीचे पांडुरंग त्या ठिकाणी धावून आले आणि भोळ्या बाबड्या जनतेला, साधू संतांना त्यांनी आश्वासित केलं की बाबांनो, मी रुक्मिणीला वचन दिलंय, मी शस्त्र हातात घेऊ शकत नाही, परंतु बिरदेवाला मी तपावरून उठवतो. आणि त्यानुसार विठ्ठल घोडगिरीच्या डोंगरावर आले. परंतु विठ्ठलांचं व बिरदेवांचं त्या ठिकाणी योगमार्गाने संवाद झाला, परंतु त्या ठिकाणी बिरदेवांनी विठ्ठलांचं ऐकलं नाही. मग विठ्ठलांनी बिरदेवांचा प्राणप्रिय शिष्य, पहिला भगत, पहिला शिष्य म्हाळोबाला भुयारामध्ये जाण्यास सांगितले व आपल्या बिर आपल्या गुरुला तपावरून उठवण्यास सांगितलं. म्हाळोबा वचनात गुंतले की बिरदेवाने सांगितले की भुयारात आतमध्ये येऊ नको आणि आज या नारायण मला सांगतायत की तू आत जाय. आणि त्या ठिकाणी नारायणांनी म्हाळोबाला आश्वासित केलं की बाबा, हे जगाचं कल्याण करण्यासाठी धर्माचं कार्य आहे, तू जाय. आणि नारायणांची आज्ञा घेऊन म्हाळोबा आतमध्ये शिरू लागले. तर शिरता भुयारात घुसता क्षणी म्हाळोबांवर बिरदेवांचे सैनिक असलेले भुंग्यांनी आक्रमण केलं आणि त्या ठिकाणी त्या भुंग्यांनी म्हाळोबांचा प्राण घेतला. आजही ज्या ठिकाणी बिरदेवांनी तप केलं तिथे त्या दगडाला भुंग्यांचे भोक्षे पडलेले आहेत, आजही ते बघायला मिळतात. त्या भुंग्यांनी म्हाळोबांचा प्राण घेतला आणि त्यावेळेस आपला प्राणप्रिय शिष्य म्हाळोबाचा प्राण गेला म्हणून बिरदेवांनी ब्रह्म ब्रह्मनादात लीन असलेल्या बिरदेवांनी आपलं तप मोडलं आणि रडत रडत बाहेर आले, म्हाळोबाला जिवंत केलं. आणि मग विठ्ठल व बिरदेवांनी एकत्रितरित्या त्या ठिकाणी गजलिंगा व रेडासुराचा वध केला. ज्या ठिकाणी गजलिंगासुराचा वध झाला त्या ठिकाणी गजलिंगासुराने बिरदेवांकडून वचन घेतलं की बाबा, मी मरता क्षणी तुला शरण आलोय, मला एक वचन दे, जोपर्यंत चंद्र सूर्य राहतील तोपर्यंत मी या ठिकाणाला घोडेगिरी गावामध्ये ज्या ठिकाणी दैत्य मारला त्या ठिकाणी तू गादी स्थापन करा, विठ्ठल बिरदेवांना सांगितलं आणि माझं नाव त्याला राहून द्या. म्हणून आज त्या गादीला ते नाव आहे गजलिंगेश्वर बिरोबा देवस्थान. तिथून विठ्ठल बिरोबा व म्हाळोबा विठ्ठल बिरदेवांना व म्हाळोबाला म्हणाले की हे बिरदेवा, तुझी तुझ्या भक्तांवर असलेली प्रेम आणि भक्तांचं तुझ्याप्रती असलेली भक्ती बघून मी आज भारावून गेलो. हा साक्षात जगाचा नारायण तुला बोलवीत होता, तपावरून उठीत होता, परंतु तू तपावरून उठला नाही. परंतु ज्यावेळेस आपल्या प्राणप्रिय भक्ताचा म्हाळोबाचा प्राण गेला त्यावेळेस तू मात्र सगळं काही सोडून बाहेर आला, रडत रडत आला. आणि ही भक्ती एका भक्ताची, एका गुरुची, शिष्याची हे प्रेम बघून मलाही हे बिरदेवा तुझा सेवा करण्याची, तुझा भगत होण्याची, तुझा शिष्य होण्याची इच्छा प्र प्रगट झालेली आहे. आणि म्हणूनच मी तुम्हाला वचन देतो की कलियुगामध्ये हे बिरदेवा मी साकूर नगरीला विठोजी नावाने मानवदेह धारण करील आणि त्या ठिकाणी ज्याप्रमाणे म्हाळोबाने सेवा केली त्याप्रमाणे विठोजी विठोबा धनगर साकूर नगरामध्ये तुझी सेवा करील. अशा प्रकारे दोन स्थानं निर्माण झाली प्रमुख, घोडेगिरी आणि साकूर. देवयुगात घडलेल्या ऐतिहासिक घटनेमुळे श्री क्षेत्र साकूर येथे विठ्ठलांनी कलियुगाच्या सुरुवातीला मानवदेह धारण करून जन्म घेतला आणि बिरुद विठ्ठलांच्या शोधामध्ये बिरदेवांनी घोडेगिरी सोडून साकूर मांडव्यामध्ये आपले स्थान निर्माण केले. जगामधील सर्वात मोठे लिंग स्वरूप स्वयंभू असलेले बिरोबादेवांचे एकमेव स्थान म्हणजे श्री क्षेत्र साकूर.
आज या घटनेला हजारो लाखो वर्ष लोटून गेली आणि आज इतक्या दिवसा इतक्या वर्षांनंतर, इतक्या मोठ्या कालखंडानंतर श्री क्षेत्र बिरोबा देवस्थान घोडेगिरी, तालुका हुक्केरी, जिल्हा बेळगाव, कर्नाटक येथून देवाची मुख्य पालखी व भगत साकूर बिरोबा देवांच्या देवभेटीसाठी तसेच पालखी परिक्रमण सोहळ्यासाठी दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता साकूर गावामध्ये दाखल होणार आहेत. या प्रसंगी श्री क्षेत्र साकूर बिरोबा देवांची मुख्य पालखी तसेच घोडेगिरी बिरोबा देवांची मुख्य पालखी यांची गावाच्या वेशीवर भेट होणार आहे आणि हा ऐतिहासिक प्रसंग हजारो भाविकांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. आणि त्याच अनुषंगाने आज मी तुम्हाला माहिती देण्यासाठी या ठिकाणी व्हिडिओ बनवत आहे. दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता साकूर गावच्या वेशीवर घोडेगिरी बिरोबा देवांच्या पालखीचं आगमन होईल आणि त्या ठिकाणी साकूर बिरोबा देवांची व घोडेगिरी बिरोबा देवांची पालखीची भेट होईल आणि तिथून मोठ्या उत्साहात गजनृत्य खेळत यात्रेप्रमाणे साकूर बिरोबा मंदिराकडे पालखीचं मार्गक्रमण होईल आणि सा मंदिरात आल्यानंतर पालखी देवाला शिकरी लागल्यानंतर त्या ठिकाणी मोठा उत्सव साजरा होईल. धनगरी परंपरा, हलमत परंपरा, संस्कृतीचे दर्शन होणार आहे आणि या सोहळ्यासाठी आपणा सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. साकूर बिरोबा देवांना काळजात जपणाऱ्या तमाम लाखो भाविक भक्तांना या व्हिडिओमार्फत मी सांगत आहे की दिनांक सात जानेवारी मंगळवार दोन हजार पंचवीसचे सात जानेवारी रोजी आपल्याला साकूरमध्ये उपस्थित राहायचं आहे. ज्याप्रमाणे आपण रक्षाबंधन नारळी पौर्णिमाला साकूरमध्ये उपस्थित राहतो, अगदी त्याचप्रमाणे या सोहळ्यासाठी आपल्याला उपस्थित राहायचं आहे आणि साकूर बिरोबा देव व घोडेगिरी बिरोबा देवांची ऐतिहासिक पालखी भेट ह्याची देही ह्याची डोळा आपल्याला बघायची आहे. भंडाऱ्याच्या उधळणीत आपल्याला बिरोबा देवांचं स्वागत करायचं आहे. बिरोबा देवांच्या भेटीगाठीचा सोहळा संपन्न पार पडायचा आहे. अगदी लहान लहानापासून तो मोठ्यापर्यंत महिला, बाल, आबालवृद्ध सर्वांनी त्या ठिकाणी त्या पालखीसाठी उपस्थित राहायचं आहे. महिलांनी पंचारत्या घेऊन यायचं आहे. तर ड गजढोल संघ, डफ डफ संघ, डफाचा खेळ या सर्व भाविक भक्तांनी त्या ठिकाणी साकूरमध्ये उपस्थित राहायचं आहे. तसेच या पालखी परिक्रमणाचा मार्ग मी तुम्हाला सांगतो. दिनांक पाच जानेवारी रोजी पालखी घोडीगिरामधून निघल आणि दिनांक सहा जानेवारी रोजी <clears throat> भोरवाडी, तालुका पुणे येथील बिरोबा देवस्थानाला भेट दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी सात तारखेला सकाळी कासारे पारनेर येथे बिरोबा देवस्थानाला भेट होईल व दुपारी तीन वाजता श्री क्षेत्र साकूर बिरोबा देवांचा ऐतिहासिक सोहळा पार पडेल. त्या ठिकाणी संध्या सायंकाळी मुक्काम होईल व दुसऱ्या दिवशी आठ तारखेला पालखी आठ तारखेला मनोली, गणोरे, सुकेवाडी, तळेगाव, राहता या बिरोबा देवस्थानांना भेट देईल व शिर्डी बिरोबा देवस्थान येथे मुक्काम होईल. त्यानंतर नऊ तारखेला गुरुशिष्य म्हाळोबा व बिरोबा देवांची भेट दुर्डीदापूरमध्ये ऐतिहासिक भेट होईल. ज्याप्रमाणे साकूरमध्ये मोठा सोहळा होणार आहे, अगदी त्याचप्रमाणे दुर्डीमध्येही खूप मोठा सोहळा होईल. अशा प्रकारे पालखी मार्गक्रमण करत शिवराई, वैजापूर, सम छत्रपती संभाजीनगर, नंतर तिथून मिरी आणि मिरी मार्गे पाटस दौंड अशा प्रकारे पुन्हा पंधरा सोळा जानेवारीला घोडेगिरीकडे मार्गक्रमण करणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांना मी या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती पोहोचू इच्छितो की आपण दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी साक्षी क्षेत्र साकूर येथे मोठ्या संख्येने उपस्थित राहायचं आहे आणि आपल्या देवाचा ऐतिहासिक पालखी भेट सोहळा ह्याची डो दे ह्याची डोळा आपल्याला बघायचा आहे. आपल्या हाताने आपल्या हाताने पालखीला खांदा द्यायचा आहे आणि देवाला मिरवीत मिरवीत आपल्याला मंदिरात नेऊन आपल्या प्रथा परंपरा त्या ठिकाणी जतन संवर्धन करायचे आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी हजारोच्या संख्येने त्या दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस मंगळवार दुपारी तीन वाजता म्हणजे आपल्याला दुपारी बाराच्या नंतर त्या ठिकाणी साकूरमध्ये उपस्थित राहायचं आहे. तरी कुणालाही निमंत्रण देण्याची गरज नसावी, कारण हा ऐतिहासिक सोहळा आहे. दोन्हीही गाद्या मुख्य आहेत, घोडेगिरी व साकूर दोन्ही मूळ स्थान आहेत. त्या ठिकाणी त्या मूळ स्थानाला जाण्यासाठी कोणाला निमंत्रणाची कधीही आजपर्यंत गरज पडलेली नाही आणि आपल्याला या ऐतिहासिक सोहळ्यासाठी आपल्या आयुष्याचं कल्याण करण्यासाठी व बिरोबा देवांची सेवा करण्यासाठी या सोहळ्याला नक्की उपस्थित राहायचं आहे. तरी सर्वांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत माहिती करा की आपला बिरोबा देवाचा एवढा मोठा सोहळा पार पडणार आणि या सोहळ्यासाठी आपल्याला जायचं आहे आणि खाली हात जायचं नाही, तर आपल्याला आपले संघ असतील, गजढोल गजनृत्य पथक असतील, तसेच आपले डफाचा खेळ डफाचे संघ असतील, तसेच वाऱ्यावाले भगत, हेडामवाले भगत आणि विविध नृत्य करणारे धनगरी ओव्या वाण म्हणणारे भगत सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे आणि ह्या सोहळ्यात या सोहळ्याला स्वर्ग सोहळा बनव कसा बनवता येईल हे आपल्याला करायचं आहे. तरी सर्वांना मी विनंती करतो की आपण ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी व या सोहळ्याचा बिरोबा देवांची सेवा करण्याचा लाभ घ्यावा. धन्यवाद. बोला बोला साकूरच्या बिरोबाचे चांग भले, घोडेगिरी बिरोबाचे चांग भले.